19 नोव्हेंबरचा सकाळचा दररोजचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आता आपण करतोय. टायमर लावतो, मॅडम काउंट करतील. आज बऱ्यापैकी उभं राहून, बसून आणि वेगळे वेगळे व्हेरिएशन असतात. स्टार्ट करतोय, टायमर लावलाय. पहिल्यांदा पुऱ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह आणि राहायचं आहे. Front back.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दिवसाची सुरुवात पूर्ण आपल्या व्यायामापासून सुरुवात करायची आहे. एकदा का सवय लागली व्यायामाची, परत एक नंबर. पाठीमागून हात पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दिवसभर एनर्जी राहिली पाहिजे तुमची. त्यामुळे दिवसाची सुरुवात एकदम हार्ड कष्ट नाही करायचं. थोड्या थोड्या वेळानं, थोड्या थोड्या अंतरानं हालचाल करायच्यात. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय जवळ. ज्यांचे गुडघे दुखतायत तो रोटेशन करू नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पायाचं अंतर. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. हां.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, आहे असं उभं राहायचं साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
जे पहिल्यांदा बघतायत, पहिल्यांदा करतायत त्यांनी फक्त 7 7 करा. एकदम सुरुवात आहे म्हणून 10 10 करू नका. पहिल्यांदा 5, 6 किंवा 7 रिपिटेशन. 20 जंप करतोय आपण. ज्यांना जंप जमत नाही त्यांनी फक्त पायवर खाली चालायचं. हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ओके, बसायचं खाली.
वज्रासनात बसा, रिलॅक्स व्हा थोडं मस्तपैकी. जे नवीन आहेत त्यांनी मात्र एकदम कमी सेट करायचे आहेत, ठीक आहे. आपण पहिल्यांदा आज पुशअप, ज्यांना जमते त्यांनी रेग्युलर, बाकीच्यांनी गुडघे टेकायचे आहेत खाली अंतरण्यासाठी. मऊ असू दे, काय प्रॉब्लेम, मऊ हे करा, ठीक आहे. हां, त्याच्यामध्ये पाय पाठीमागं फोल्ड, गुडघ्यावरती यायचं, गुडघ्यावरती, ठीक आहे. तिरका दाखवा जरा. हां, गुडघ्यावर यायचं, तिरकाच दाखवा, दिसतंय का? पुढे जायचं फक्त.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
हां, 10 काउंट करायचं आहे. नवीन आहे त्यांनी 5 किंवा 6 किंवा 7. जे नवीन आहेत त्यांनी 5, 6 किंवा 7. हां, थांबायचं, परत रिलॅक्स व्हायचं. साईडला 10, वन साईड 10.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. ऑपोजिट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
अजून एकदा पुशअप सेम, थोडं रेस्ट घ्यायची. फक्त काळजी घ्यायची काय की ज्यांना एकदम लोड होणार आहे त्यांनी गुडघे व्यवस्थित टेका, पाठीमागे झुकायचं, म्हणजे कमी बोजा तुमच्या शोल्डरवर चेस्टवर येईल. आणि ज्यांना प्रॅक्टिस चांगला करायचं नाही फक्त बोजा पुढे सोडायचा, ठीक आहे. हां, अजून एकदा स्टार्ट. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांना जमतं त्यांनी गुडघे फोल्ड नाही केलं तर चालतंय, बाकीच्यांसाठी गुडघे फोल्ड करून सांगितले आपण. रेस्ट घ्यायची थोडी. 2 सेटमध्ये 10 ते 15 सेकंदाची रेस्ट घ्यायची असते. म्हणजे जो ब्रेक आहे तो नॉर्मलमध्ये श्वासोश्वास पण कधी कधी सेकंद मोजायची गरज नाही, पण तुम्हाला दम लागायचं कमी आलं की मग लगेच दुसरा सेट चालू करायला चालतोय. आता दोन्ही हात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
आता बघा, हनुमान दंड मारतो ना आपण, हनुमान दंड त्या पद्धतीने मारणार आहोत. हातात दोन्ही अंतर घ्यायचं, ठीक आहे. पोझिशन बघा, जाईल तेवढं हाताच्या बाहेर. ज्यांना नाही मारायचं जमत तर नुसतं एवढं करा, चालतंय, जास्त खाली जाऊ नका. बाकीच्यांनी 5च मारायचे, मी 10 मारणार आहे. 1, हां, हात बाहेर, 2, सॉरी,
1, 2,
माईक निघाल्यामुळं व्हिडिओ थांबवलेला होता. हे बघा, खाली मी जास्त खाली जात नाही, माईक निघतोय.
3,
हां,
4,
जमल तसं शिस्तीत, नाही जमलं काय अडचण नाही, गडबड करू नका.
5,
नुसतं पाय हाताच्या बाहेर घ्या, एवढंच करा.
6, 7, 8, 9, 10.
10. जमत का नाही याच्याकडे लक्ष द्या आणि जमवण्याचा प्रयत्न करा. 100% रिझल्ट येतोय, चांगला रिझल्ट येतोय. ठीक आहे, आता बघा. पायाची बोटं शिवते, पायाची बोटं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
असं नवीन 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 जेवढं तुम्हाला वाटेल तेवढं करण्याचा प्रयत्न करा. मी तर दाखवतोय तुम्हाला, पण आणखीन जे जमल, फक्त रिपिटेशन सुरुवातीला जे काही नवीन करतो कमी करायचे, एवढं लक्षात ठेवा.
1,
भरायचं. हां
2,
हां,
3,
नवीन लोकांनी कमी करा,
4, 5, 6, 7,
बाकी नवीन आहेत त्यांनी कमी करा, बंद करा, बास करा. हा सेट
8, 9,
लास्ट 10.
तर असं नवीन नवीन युनिक व्यायाम केला की आपल्याला पण भारी वाटतं आणि एक एनर्जी वेगळी येते. ठीक आहे. आता ज्यांना गुडघे दुखतात त्यांना जमतंय ना बघा, नाही जमलं तरी करा. एक पाय आहे असा फोल्ड करायचा आणि इथं साईडला बसलं चालतंय, ह्याच्यावर बसलं चालतंय, वज्रासनातल्या हाफ मुवमेंटवर. 10 मिनिटं झाले तेवढा एक सेट घेऊया. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
ज्यांचे गुडघे दुखतात त्यांनी करू नका, दोन्ही पाय पुढे करा. शेवटचा सेट आहे आपला, कारण असं काही नवीन सेट केलेत. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर अशा पद्धतीनं आजचा आपला 10 मिनिटाचा व्यायाम चांगला झाला आहे, युनिक झालेला आहे, नवीन झालेला आहे. तर तुम्हाला कसा व्यायाम वाटला सांगा आणि तुम्ही दररोज करता का हे पण सांगा. फक्त व्यायामाला कारणं सांगायची नाही, व्यायामाला सुरुवात करा. एक पाऊल उचला, बाकीची पावलं मी तुमच्यासोबत आहे. एक पाऊल उचला, बाकी आपण शिड्या कशा चढायच्या बघू. आणि अशा प्रकारे चांगला व्यायाम करा, सुरुवात दिवसाची चांगली करा, healthy करा, healthy राहा, फिट राहा आणि फॉलो करा.